पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. ओम श्री गणेशाय नमः. ओम गोविंद गोपाल कृष्णाय नमः. ओम शिव हर हर महादेवाय नमो. पार्वती लक्ष्मी सरस्वते नमः. ज्यावरी बैसला भगवंत तो कृष्ण चरणाशी चिमटे घेत, म्हणे अवघे तूच खाशी निश्रित आम्हास देई सावळिया. अरे म्हणले आमच्याच खांद्यावर उभा राहिलास आणि त्या सकाळीतला मडका फोडून तोच गोरस खात आहेस, तोच लोणी खात आहेस एकटाच, म्हणून खालचे लोक त्याला चिमटा घेत आहेत. आ मास देई सावळिया, अरे एकटा काय खातोस कृष्ण भगवंता, अरे आम्हालाही दे थोडंसं खायला. मग भरोनी गोरसांजुळी सखयात पाजी वनमाळी. आणि मग ओंजळीमध्ये गोरस घेऊन तो त्या बादशाला देत असे. आविलो किती हरी वदन. आणि कृष्णावरून ते गोरस देत असताना त्या कृष्णाचं सुंदर मुख असं त्या कोणाला दिसत आहे? गोपालाला दिसत आहे. चकोर पाती जैसा चंद्र. बघा चकोर पक्षी आकाशाकडे चंद्राला पाहत असतो. आ की चक्रवाके लक्षती दिन करे की भूचरी मुद्रा योगेश्वर ऊर्ध्व दृष्टी पाहती. जसं काय आकाशाकडं सूर्याकडं पाहत आहेत हे सर्वजण. गोपाळांचे नेत्र तेची षटपद आशिविती रवी मुख कमल कर दे की स्वरूप देखो निस्तब्ध वेदश्रुती जापरी. आणि कृष्णाच्या मुखचंद्राचा प्रकाश पडलेला आहे आणि सूर्यापेक्षा तेजस्वी दिसत आहे कृष्ण. ऐसे अवलोकिता कृष्ण वदन. असं कृष्ण वदन पाहत असताना गोपाळांना काय वाटत आहे? जैसा चातका वर्षे घन.
ज्याप्रमाणे पाऊस कधी पडतोय ह्याच्या आतुरतेने चातक पक्षी वाट पाहत असतो, त्याप्रमाणे तैशा दुग्धधारा पूर्ण घडिया लागे वर्ष तसे. आणि कृष्ण त्या डेऱ्यातून गोरस काढतोय आणि खाली अशी उंदळ करून त्यांच्या हातामध्ये ओतत आहे. गडी बोलती हर्षे करुणा, कृष्णा घट दिसतो किलाण. अरे म्हणले कृष्ण भगवंता, हा घट तर लहान दिसतोय. आ किलाण सर्वांचे दुग्धे तृप्ते होण, धार चाले अखंड. सगळ्याचं पोट भरलं तरी कृष्ण त्यांच्या खांद्यावर उभा राहून ते गोरस त्यांच्याकडे ओतत आहे. असो आता तेची क्षणी जागी झाली गवळणी. आणि तेवढ्यामध्ये गवळण जागी झाली आणि त्या ठिकाणी आली. गळ्याशी म्हणे चक्रपाणी पळा वेगे इथून आता. अरे म्हणले हे आले रे बाबा गवळण, आता ताबडतोब इथून पळायला पाहिजे आपण सर्वांनी. अवघे पळाले गोपाळ, एकला सापडला वैकुंठ पाळ. आणि सगळं पेंद्या वगैरे जेवढे होते, सुदामा वगैरे सगळे होते, सगळे पळून गेले आणि हा एकटाच त्या ठिकाणी सापडला. आ गवळणीने द्वार तत्काळ जाऊन या धरिले. अरे म्हणले चोरा जातोस कुठं, तुला मी पकडला आहे, असं ते गवळण कृष्ण भगवंताला म्हणत आहे. गवळण म्हणे रे चित चोरा, अरे म्हणजे आमच्या जीवला का तू चोरलेला आहेस? अहो तुम्ही तुझ्या आतुरतेला मी वाट पाहत असतो आणि तो आलास ते आलास, आम्हाला न विचारता गोरस खाऊन पळून जात आहेस. आ गवळण म्हणे रे चित चोरा, गडी पळविले सत्वरा. अरे म्हणले तू जोडीदारानंतर पळवून लावलास, घरी तू सापडलासी सुंदरा, आणि आता तू सापडला आहेस, आता कैसा जाशील? आणि म्हणले आता कसा काय जाशील, आता तुला मी सोडणारच नाही. कायवर कळाशी कारण, तू मुख्य सापडलाशी जग जीवन. अरे म्हणले बाकी जाऊ दे पळून गेले तरी, पण तू मेन जो आहेस त्या सर्वांचा तू सापडलास ना बरोबर. जैसे जिंकलिया निज मन, करणे सहजा कळती. अरे म्हणले आता तुला मी जिंकला आहे, तुम्हाला सापडला आहे, तर तुला सोडत नसते. हाती लागल्या मुख्य धुरे सहजची सापडला परिवार, की घरात आलिया दिनकर किरण कोटी पळती पा. जर आपल्या घरामध्ये सूर्याची किरण आली तर ती किरण सूर्य जर त्या ठिकाणी बसून हलत असेल, दुसरीकडे जात असेल तरच ते किरण हलतील, आणि सूर्य जर एका जागेवर राहिला तर ते किरण हलणार नाहीत. आ झाली स्वरूप प्राप्ती. आता म्हणले मला परमेश्वर सापडला. शांती दया क्षमा उपरती सहजची सहज सापडली. जे मला पाहिजे सर्व काय सापडलं आहे. सायास न करिता सत्वर. म्हणले परमेश्वरा अरे तुला पाहण्यासाठी, अरे चित्त चकोरा तुला पाहण्यासाठी मी प्रयत्न करतोय, पण आज सहजासहजी सापडलास मला. मुख्य तो सापडलाशी मज, आता सकळाशी काय काज. मेन तर तूच आहेस हे जिग जेवण, आता मला बाकीची गरज नाही. हातालिया स्वरूप निज, नाना साधने कासया. अजून अजून प्रयत्न करायची काय आवश्यकता आहे? ज्याच्या मला आवश्यकता होती तो तर सापडला आहेस. हृदय बिंबला नारायण आ मग क्षुद्र दैवतांचे काय कारण. स्वयं नारायण सापडल्यावर बाकीच्यांची, गंधर्वांची, इंद्रदेवाची, बाकीच्या सर्व देवांची काय गरज आहे? आ मग क्षुद्र देवतांचे काय कारण, सुधार समुद्री होता निमग्न, थिल्लरे मन का धावे. अरे समुद्राच्या मध्यभागी असताना येणाऱ्या लाटांकडे बघत बसायचं काय कारण आहे? जो झाला वेदांत ज्ञानी, जो स्वयं वेद आहे त्यास काय कारण क्षुद्र शीधनी, साधली अमृत संजीवनी, मग औषधी का व्यर्थची. समजा आपल्याला काय त्रास होतोय आणि औषधाची आवश्यकता आहे आणि स्वयं धन्वंतरी त्या ठिकाणी आले, आरोग्य व्यवस्थित ठेवणारे भगवंत त्या ठिकाणी आले, तर साध्या एखाद्या आरोग्य म्हणजे डॉक्टरला बोलवायची काय आवश्यकता आहे? हाती सापडता हिरा मग का वेचाव्या अरण्यगारा. सहज आपण फिरायला जंगलामध्ये गेलो आणि आपल्या हाताला हिरा सापडला, त्याचा प्रकाश पडलाय. मग हिरा सापडल्यानंतर काचा किंवा गारगोट्या गोळ्या करायची काय आवश्यकता आहे? कल्पतरू आलिया घरा मग बाभुळा का भजावे. आणि कल्पतरू जर आपल्या दारात आला, स्वयं प्रगट झाला असला तर त्या बाबळे बघण्याचं काय कारण किंवा बाबळेंना आणण्याचं काय कारण? तैसा कृष्णा तू सापडलासी तुझ नेन यशोदे पाशी. आणि म्हणले बराच तू कृष्ण सापडलास, आता तुला तुझ्या आईजवळ घेऊन जाते, यशोदा मातेजवळ घेऊन जाते. शिक्षा लावीन निश्रवयशी ऋषिकेशी तुझ आता. अरे म्हणले ऋषिकेशी, अरे भगवंता, आता मी तुला तुझ्या आईकडून शिक्षा करवीन. आईशे बोलता गवळिनी आ गद गदा से मोक्षदानी. बघा, गवळण असे म्हणायला लागल्यानंतर कृष्ण भगवान खदा खदा हसू लागले. का? जगाला मोक्ष देणारा हा नारायण स्वतः हसू लागला. आ दुग्ध गुळणी मुखी धरोनी कामिनी पाशी पातला गद गदा हसे अबला तुझ जावो नेदी गोपाळा. कृष्णे दुग्ध गुळणी घातली डोळा क्षण मात्र न लगता. आणि हळूच त्या ठिकाणी असणाऱ्या गोरस, दही, लोणी, दूध अशा वस्तूचा एकदम हातामध्ये घेऊन तोंडामध्ये घातलं आणि तेच पिचकारी तिच्या डोळ्यावर मारली. आणि तिच्या डोळ्याचा पात लावायच्या अगोदर, तिने ते पुसायच्या अगोदरच काय केलं, एरी जव नेत्र चोळी तो पळाला वेगे वनमाळी. आणि ते डोळे पुसायला लागले, त्यावेळी हे भगवान पळाले तिथून. आ गोपी ते वेळी गाराने सांगे माये ते. आणि हे असं झालं म्हणून हे गारानं यशोदा मातेला कोण सांगत आहे? ही गवळण सांगत आहे, गोपिका सांगत आहे. तो एक बोले गजे गामिनी परवा कृष्णाला मुचे सदनी. तेवढ्या दुसरे गवळण काय म्हणते, अहो परवाशी तर हा माझ्या बी घरी आला होता. मी करीत होते मंथनी, मी दही घसरत होते, हरी अंगणात उभासे. ज्यावेळी हिच्याकडे गेला त्यावेळी माझ्या अंगणामध्ये उभा होता. मग मी म्हणे ऋषिकेशी चोरा काय पाळती पाहतोशी, हे रुमणे वत्से पावयाशी सहजालो मेथे. मी विचारलं सुद्धा कृष्णाला, तो काय इथं आलास? तर म्हणले गायकडे आल्यात का पाहायला आलोय. तान्या वत्सांचे कळपते क्षणी, तेवढ्यामध्ये गाये आणि त्यांचे वासर त्या ठिकाणी आले. बांधले होते गोष्टांगणी, आणि गोठ्यामध्ये त्यांना बांधलं होतं. त्यात जाऊन चक्रपाणी वासरे करे कुरवाळे. आणि त्या गोठ्यामध्ये जाऊन, त्या छपरामध्ये जाऊन त्या वासरांच्या मुखावरून हात फिरत आहे, पाठानेवरून हात फिरवत आहे भगवंत. कोणत्या गायीचे वासरू कोण म्हणून पुसे मज लागुनी. आणि मला स्वतः कृष्ण विचारत होता, हे कोणत्या गायचं वासरू आहे, ते कोणत्या गायचं वासरू आहे. तो मी करीत होते म्हणताना तेव्हा मी रवी घेऊन तो डेरा हलवत होते. पुढे पाहुणे यशोदे तो श्रीकृष्णे काय केले. आणि ते सांगत असताना तेवढ्यामध्ये कृष्ण भगवंतांनी काय लीला केली ते ऐका. कळप वत्सांचे सोडिले द्वारा बाहेर, लावणी दिदले क्षण मात्र न लागता. आणि त्या यशोदे मातेला सांगत असताना भगवंतांनी सगळ्यांना सोडून दिला छपरातून, त्या गोठ्यातून. आ पुच्छे ओहो निहुंकारे आळोआळे पळती वासरे. आणि त्या सगळ्या वासरांना गायनं सोडून दिल्यावर त्या आळीनं त्या आळीनं त्या गलीनं पळू लागले वासरं. आ वासरे ऐशे करुणी सर्वेश्वरे मज येऊन सांगत असे. माझ्या गायचे बछडे वासरं सोडली तर सोडली, इकडे इकडे पळू लागले. आणखी भले सांगायला लागला, तुझी वत्से सुटली कानना प्रती पळून गेली. म्हणले बघ तुझ्या गोठ्यातले सगळे गाय वासरं पळून गेली जंगलामध्ये. ऐशे ऐकता म्या ते वेळी मंथन तैसे चिटा केले. आणि ते ऐकून मी हाताचं काम हात खाली सोडलं, ते गोरस हलवायचं सोडून मी पळू लागले. ग्रामाबाहेर वासुरे गेली ती मजन वळती ते वेळी. गावाबाहेर वासरं गेली, आता त्याला मी आणायचा प्रयत्न करते पण ती काय मला येत नाहीत. तो घरामध्ये वनमाळे दधी नवनीत भक्षित. तेवढ्यामध्ये कृष्ण कुठं आले? माझ्या घरामध्ये आले आणि ते लोणी खावं लागले. तो घरामध्ये वनमाळे दधी नवनीत भक्षित. बघा लोणी दही सगळे एकटाच खात बसलेला आहे हा भगवान. दुधही सकळ प्याला डेरा मंथनाचा फोडिला गोरस वाहत गेला ओसरी खालता यशोदे. काय म्हणले सांगावं, ह्याची लीला काय सांगावी. हो, गोरसे खाल्लं, लोणी खाल्लं, दही खाल्लं, दूध प्याला, सर्व केलं, शेवटी तो माझा मटका फोडून टाकला. केला दुधानियाचे चुरा गोरस नावरे अणु मात्र. काहीच राहिलं नाही त्या डेऱ्यामध्ये. ऐशे करोनी पंकज नेत्र पळून गेला क्षण मात्रे. असं करून कृष्ण भगवान एका क्षणामध्ये निघून गेले तिथून. घृत नवनीत दधी दुग्ध खाऊन केले शुद्ध बुद्धे ऐसे करोनी मुकुंद पळवण्याला तुझ जवळी. आणि एवढे लीला मोठे करून हा कृष्ण तुझ्या जवळ आला, तुझं बाळ तुझ्या जवळ आलं. वासुरे घेऊन तिसरे प्रहरा मी आले ओ निज मंदिरा. 3 प्रहर लागले मला, म्हणजे 3 तास लागले मला ह्या वासरांना माघारी आणायला, माझ्या घरी आणायला. तो खापरांचा चुरा ओसरीवरी झाला असे. आणि बघते तर आती डेरा फोडलाय, भारी फोडलाय, सगळे तुकडे तुकडे दिसले खापराचे. ऐसे पिडले माये, असा त्रास दिला मला यानं. आता मी बांधीन याचे पाये, आणि आता मी याचा पाय बांधल्याशिवाय राहणार नाही. कदा न सोडी जननी बोलो काय बहुत आता. आणि कधी ह्याला सोडणार नाही. काय सांगू आणखी. आ बाहेर कळोनी दिकोणा हृदय मंदिरी वैकुंठ राणी, हृदय मंदिरी वैकुंठ राणा. आता म्हणले जगाला काय सांगणार नाही, पण माझ्या हृदयामध्ये साक्षात हा वैकुंठ राणा बसलेला आहे. दृढ बांधीन याची चरणा कोणा कारणे कळोनी दी. आणि मी आता ह्याला बांधून ठेवते, आता ह्याला सोडणार नाही, ह्याला मी माझ्या हृदयामध्ये स्थान देईन. माईश कळोनी दी मात लोकास बोलो ने दिनिश्रित. आता म्हणले गोष्ट सर मी कुणाला सांगणार नाही. काया वाचा म्हणे सत्य, बघा काया वाचा म्हणे सत्य, माया ते न सोडी. म्हणले यशोदा माते आता खरंच ह्याला काय आमचा बांधून ठेव, सोडूच नको. आहा घडो घडी दावणी वदन, अगं एक क्षणाक्षणाला मला तोंड दाखवतो. सवेच पळतो न लगता क्षण, आणि डोळ्याचं पातळ न लवत नाही तोपर्यंत पळून जातो हा. ऐकोनी गोपीचे वचन, आ खद खद हासे श्रीरंग. आणि तिला सांगा सुरुवात केल्यावर भगवान खदा खदा हसू लागले, बाळलीला करू लागले. आ मग बोले प्रेमळ सखा, मी न सापडे ब्रह्मादिका. अहो ब्रह्मदेव धडपडले, इंद्रदेव धडपडले, 33 कोटी देव धडपडले, तरी मी कोणाला सापडू शकत नाही. आ चतुरे तुझ कैचा वांका, कोंडावया मज लागे. मी तोच विचार करते, तुला कसं कोंडलं पाहिजे. कृष्ण वचन ऐकोनिया गदगदा हासे माया, तो अनेक गाराने सांगावया, दुजी गोपी सरसावली. एकीचं भांडण बंद होत नाही तर दुसरी तिथे येऊन गोपिका उभी राहिली आणि ते सांगू लागले. काय सांगू लागते? कृष्ण वचन ऐकोनिया गदगदा हाससे माया, तो आणि गाराने सांगावया, दुजी गोपिका सरसावली. तव ते म्हणे यशोदे सुंदरी, ते काय म्हणते, हे सुंदर यशोदा माते, कृष्ण प्रवेशला एके मंदिरी. आणि एका मंदिरावर तुझा कृष्ण उभा होता, तो ते गवळण गेली बाहेरी, सून घरी एकलीच. म्हणले मी पाहते तर काय, कृष्ण त्या घरामध्ये एकटाच उभा होता, तिची सुनबाई बी होती, पण त्या सुनबाईची सासू नव्हती. तीस म्हणे ओ नवनीत, कोटी ठेवली सांग सत्य, तव ते झाली भयभीत, कृष्ण प्रवेशे अंतरी. आणि तिला असं विचारल्यावर ती सुनबाई घाबरली, सासू घरात नाही, हा तर घरात आलाय, आता ह्याला कसं काय खोटं बोलू. मग तिने काय सांगितलं, घृत नवनीत भक्षिले, थोडेसे निज करी घेतले, ते सुनेच्या मुखी गिड बिडिले, आपण पळाला ते क्षणी. आणि ते दही वगैरे घेतलं, लोणी घेतलं, खा खा खाल्लं आणि त्याचे तोंडाला लावून निघून गेला. सासू आली बाहेरोनी, आ तो सुनमुख पुशी देखे नैनी. तेवढे सासूबाई बाहेर ना आले, म्हणजे काय ग, काय पुसतेस तोंड? म्हणे गे चोरटे लोणी, नित्य तुझी बक्षिशी. आणि म्हणले त्या कृष्णावर नाव घेतेस, त्या बाळावर नाव घेतेस, रोजच तूच खातेस, कारण तुझ्या ह्या तोंड पुसण्यावर मला समजलं. आम्ही म्हणो बक्षितो कृष्ण, आम्ही तर काय म्हणतोय येड्यासारखं कृष्णच भक्षण करून जातोय आणि खातेस तर तो. परी आज कळले तुझे विंदाण, पण आज मात्र समजलं आम्हाला की हा कारभार सगळा तुझाच आहे, तोच रोज खातेस. दोघीत झोट धरणे होत दारुण, आ बाहेर कृष्ण पाहतसे. आणि सगळे गंमत बाहेरून असा वाकवून दाराडून कृष्ण भगवान पाहतोय. सुन म्हणे मामिसे आहे का, लोणी कृष्णे लाविले मुखा, तो परम नष्ट देखा, करोनी करणी पळाला. अहो म्हणले आत्या मी सासूबाई मी खरंच खाल्लं नाही, ह्या कृष्णाला खाल्लं खाल्लं माझ्या तोंडाला लावून गेला. हा तो फार चमत्कारी मुलं आहे. गवळण पाहे बाहेर तो बासे श्रीहरी. आणि तेवढं त्यानं बाहेर पाहिलं तर कृष्ण भगवान श्रीहरी उभा आहे. तव ते म्हणे मुरारे बरी चोरी करतोशी. अरे म्हणले बाळा तू चांगली चोरी करतोस आणि दुसऱ्याला मार देतोस. सुनेच्या मुखी लावणी नवनीत पळाला श्रीहरी त्वरित. आणि सासूबाई म्हणते का रे बाबा, का रे बाळ, तो आलास आणि स्वतःही खाल्लंस आणि जाता जाता तिच्या मुखाला लोणी लावून गेलास का, तर तिनं खाल्लं असं मला वाटावं. हे रुमणे ओ तिने निश्रित माझ्या मुखी लाविले. अहो म्हणले मी नाही लावलं, तिनंच खाल्लं खाल्लं आणि माझ्या मुखाला लावून निघून गेली. हे खात होती चोरुणी लोणी, हे स्वतः लोणी चोरून खात होती. मी खेळावयालो अंगणी, आणि मी खेळण्यासाठी कुठं अंगणामध्ये आलो. तेवढ्यात काय झालं, माझ्या मुखी लावून लोणी हीच पळाली घरात. आणि हेच घरातून बाहेर आले, माझ्या मुखाला लोणी लावली आणि परत घरामध्ये पळून गेली. आ मजवरी आळ घाली ते वृथा, माझ्यावर खोटा आरोप करते. बोलता हासे आले जगन्नाथा, आणि बोलता बोलता कृष्ण भगवान हसू लागले. ए रे म्हणे हे गोष्टी यथार्था, बक्षले नेच साच पै. म्हणले मावशे कायच खोटं बोलत नाही मी, मीच खरं बोलतो, हे खोटे बोलते. हा हिनंच माझ्या तोंडाला हे लावलं लोणी आणि स्वतःही खाल्लं. पुढे ती कोपली सुनेवरी, म्हातारीचं फिरलं की मस्तक आणि सुनावरच कोसळली. काय म्हणते, आ पुढे कोपली सुनेवरी, कागे ऐशी करतेस चोरी, आळ घालेशी बाळावरी, कुडी खरी तुझी पै. अगं म्हणले खोतारडे, तोच खाल्लास हे गोरस आणि त्या बाळावर आळ घेतेस. आईशी लावणी कळी आ पळवण्याला वनमाळी, तो आणि एक गवळण उठली गाराने सांगावया. अजून हे जर मिटलं नाही तर तिसरी गवळण पुन्हा तिथं आली आणि काय म्हणते, म्हणे ऐक यशोदे सुंदरी आ परवा बिदीस खेळता मुरारी, एक गोपी देखो निते अवसरी काय हरी पुस्तसे. आणि म्हणले परवा आला आणि मला काय विचारू लागला, म्हणे तुझ्या वक्षास्थळी हिंगुर्डे का वाढले. आणि म्हणले काय विचारू लागला, अगं हे तुझ्या छातीवरती काय असले टेंगळ आहेत. आ की आमचे चेंडू चोरणी वेल्लाळे चोळे माझे लपविले. आणि म्हणले आमचे चेंडू लपवलेस, तुझ्या त्या छताडावर कशाला आमचे चेंडू लपवून ठेवलेत का, ते दे आमच्या आम्हाला. आमचा चेंडू दे झडकरी, आमचा आम्हाला चेंडू देऊन टाक. म्हणून निरळी करी हरी, म्हणून तिथंच भांडत बसला. तिने झडकारिता मुरारी पळून या गेला हो. आणि तिनं ती जंपर हलवा लागल्यानंतर तो पळून गेला. आ एकीचे घरी गोरस खावणे शिंक्याने रीते दुधाने नेऊन बांधे दुसरे सदने. कळताच्या कस्मात कुणी भांडे आलं की दुसऱ्याच्या घरात शिरणार आणि त्या घरातलं सगळ्याच्या वस्तू घेणार आणि गोरख दुसऱ्याच्या घरात ते मटके नेऊन ठेवणार. आ तव ते गोपी प्राता काळी शेजारणीच्या गृहाली, म्हणे आमुची शिंकी गुप्त झाली दुधानिया समवेत. आणि ते काय म्हणते, अहो यशोदा माते आमच्या घरातली हे सगळे मटके कुठं दुसऱ्याच्या घरात नेऊन ठेवतो, आमचं घर मोकळं ठेवतो. जोवर ते पाहे सुंदरी तो आपली शिंकी तिचे घरी, मग म्हणे गे चतुर नारी माझे शिंकी थे का. आणि त्या गोपिकानं वरती पाहिलं तर ती चोरलेली मटके सगळे तिथं वरती होते, त्या ह्याच्यावरती होते. आगे चतुर नारी माझी शिंकी ते का, तुमचा बरा गे शेजार आम्हाशी फळली साचार, आम्ही कृष्णावरी चोरी समग्र मूर्ख व्यर्थची घालितो. काय म्हणले, हे सगळे मटके माझेच आहेत आणि माझ्या कृष्णावर चोरीचा आळ घेता. परब्रह्म केवळ गे श्रीहरी आ त्यावर कोण घालील चोरी. हा कृष्ण हा परब्रह्म आहे, श्रीहरी आहे, नारायण आहे, याच्यावर काय म्हणून चोरीचा आरोप घ्यावा. तो ब्रह्मानंद निर्विकारी चराचरी व्यापक, जळे स्थळे पाशाने पशुपक्षामध्ये किडामुंगीमध्ये सर्वामध्ये कणाकणामध्ये कृष्ण भगवंताचा वास आहे.
आम्ही म्हणो कृष्ण बाळ परितो परब्रह्म निर्मळ, त्यावर कोण घाली लाळ निर्मळा म्हणन लागे. आणि म्हणले अशा नारायणावर आळ घ्यायचा बरं वाटतं का तुम्हाला? शेजारी झाले चोर मग काय राखील राखणार. जर म्हणले शेजारी चोरी करायला लागले तर म्हणले बाकीचे कोण राखण करणार त्याची. कुंपणे शेत खादले समग्र तरी मग कोणे राखावे. बघा, ज्याला राखण ठेवावं त्यानं त्या शेतातली ज्वारी किंवा ते पीक चोरून न्यावं त्याप्रमाणे. माझी शिंक्यानी दुधानी कैशी प्रवेशिनी तुझ्या सदनी, दोघीशी मांडली झोट धरणी हरीची करणी आईशी हे. आणि त्या दुसऱ्या त्या दोन तीन गोपीचे एकमेकाच्या जिंजा धरून त्या भांडायला लागल्या, केस धरून भांडायला लागले. एक गवळणीची सुन परसात अंग धुता नग्न, तो एकाएकी मनमोहन गृहा माझे पातला. कुणाच तरी सुनबाळ मुलगी असेल, त्या आंघोळ करत होती आणि तेवढ्यामध्ये तिने उभा राहिला. म्हणे आमुचा चेंडू अकस्मात उडून आला तुमचे परसात. म्हणे आम्ही बाहेर चेंडू खेळतोय, आमचा चेंडू उडून तुमच्या बाथरूममध्ये येऊन पडला आहे. आ म्हणून गेला धावत अंग धुत कामिनी ते. म्हणून आज धावत घरात पळाला त्यांच्या. तेवढ्यामध्ये ते आंघोळ करत होते, अंग धुत होते. ती सारी म्हणे समयी उठवेगी चेंडू दे, आमुचे कंदुक धरुणी हृदयी बैसली सगे चोरटे. आणि म्हणली आमचे चेंडू स्वतःच्या म्हणजे हृदयावर बांधलेस आणि गपचे बसले आहेस. ती सहा ते धरुणी उठवित तो सासू आली परसात. तेवढे तिची सासू आली. ती म्हणे तू नष्ट बहुत तुझ शिक्षा लावीन मी. नारायण नारायण हरे हरे, नारायण नारायण हरे हरे.